मोबाईलच्या वादात वयोवृद्ध महिलेचा खून केल्याप्रकरणी आरोपीला कोर्टाने सुनावली जन्मठेपेची शिक्षा. माढा तालुक्यातील मौजे सुर्ली येथील फिर्यादी मुकुंद चव्हाण यांच्या शेतालगत असणारे समाधान सरडे यांच्या शेतात आरोपी कृष्णा दादासाहेब कांबळे हा शेतमजूर म्हणून कामास होता. दिनांक एकवीस सहा दोन हजार अठरा रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची आई श्रीमती द्वारकाबाई चव्हाण ही शेतात भुईमुगाच्या शेंगा वेचत असता लाईट गेल्याने आल्याने ती विहिरीवरील मोटार चालू करण्यास गेली. मोटार चालू करून तिने उसाला पाणी दिले. त्या दरम्यान तिने ठेवलेल्या ठिकाणी मोबाईल मिळून आला नाही म्हणून बाजूच्या शेतात काम करणाऱ्या आरोपी कृष्णा यास मोबाईलबाबत विचारले असता त्या दोघांमध्ये भांडण झाले. तेव्हा तिचा पुतण्या योगेश चव्हाण यांनी भांडण सोडवले. त्यानंतर द्वारकाबाई कृष्णा द्वारकाबाई व कृष्णाने केलेल्या भांडणाबाबत त्याला घेऊन त्याच्या मालकाकडे जात असता आरोपीने आपली बदनामी होईल या कारणाने रागाच्या भरात लोखंडी खोऱ्याचा तुंबा तिच्या डोक्यात मारून तिचा खून केला व तिचे शरीर फरफटत नेऊन उसामध्ये लपवून ठेवले. सदरबाबत फिर्यादी यांनी आरोपी कृष्णा दादासाहेब कांबळे, राहणार दैव दैठण, तालुका जामखेड याच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यास गुन्हा नंबर दोनशे शहात्तर दोन हजार अठरा, भादंवि कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल केला. पुढील तपास A P I Rajendra Mugdum यांनी करून आरोपी विरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले. सरकार पक्षाच्या वतीने सदर गुन्हा शाबितीसाठी बारा साक्षीदार तपासण्यात आले होते. यातील साक्षीदार व डॉक्टर यांची साक्ष तसेच तपासी अंमलदार यांनी तपास दरम्यान गोळा केलेले परिस्थितीजन्य पुरावे हे सरकार वकील श्रीमती राजश्री कदम यांनी माननीय न्यायालयासमोर मांडले. सरकारी पक्षाचा पुरावा याचा विचार करता श्री एल एस चव्हाण साहेब, जिल्हा न्यायाधीश बार्शी यांनी आश आरोपी कृष्णा दादासाहेब कांबळे, राहणार दैव दैठण, तालुका जामखेड यास भादंवि कलम तीनशे दोन अन्वये दोषी ठरवून जन्मठेप व पंधरा हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठवण्यात आली. सरकार पक्षातर्फे राजश्री कदम यांनी कायदेशीर बाबीवर जोरदार युक्तिवाद केला व काम पाहिले. तसेच कोर्ट पैरवी म्हणून पोलीस हवालदार अमृत खेडकर यांनी वेळोवेळी साक्षीदार पुरावे हजर ठेवण्याचे काम पाहिले. सदर केसमध्ये केसमध्ये अजित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा व टेंभुर्णी, दीपक पाटील, पोलीस निरीक्षक टेंभुर्णी पोलीस ठाणे यांनी फिर्यादी व साक्षीदार यांना वेळोवेळी मार्गदर्शन केले. Bureau report, P K News, Tembhurni.